नमस्कार भावानो बहिणीनो. तर काय बोलू तुम्हाला? तर बघा, आमच्या आत्याला जाऊन आज 10 दिवस झालं. आज 10वा झाला. पंढरपूरला जाऊन 10वा केला. आज 7-8 दिवस व्हिडिओ नव्हतं, म्हणजे व्हिडिओ आम्ही काय टाकलं नाही, कारण की आमच्या घरात असं झाल्यामुळं आम्ही काय व्हिडिओ काढला नाही, टाकला नाही. फक्त निलेश भाऊला तेवढं माहीत होतं, गावठी पूनम. निलेश भाऊ आलतं, येऊन गेलं, मातीलाही आलतं, त्यांना माहीत होतं. त्यांचा व्हिडिओ तर तुम्ही बघितलाच असेल. का आहे हो माणसाच्या जन्मात पाण्याचा बुडबुडा. आमच्या संग आत्या हसत खेळत बोलत आत्या आम्हाला सोडून गेल्या. आम्हाला वाटलं तर आत्या दवाखान्यातनं माघारी येतेल्या. आम्हाला म्हणल्या पण होत्या, बरं हातात हात आमच्या द्यायच्या, आमच्याकडे चांगलं बघत होत्या, हसत होत्या. आम्हाला वाटलं आता 2-3 दिवसात डॉक्टर सोडतेली, आपण आपल्या त्यांना किंवा ह्यांनी म्हणलं आपल्या आईला घरी घेऊन जायचं. तर आम्हाला काय माहीत आता डॉक्टर बघा की असं एका 2 तासात सांगतील की पेशंटची काय गॅरंटी नाही. एका 2 तासात आत्या आहे का नाही झाल्या. डॉक्टर म्हणले 2 तासाची गॅरंटी आहे. म्हणजे झटका झाला हो. पहिलं 2 येऊन गेलं तर तिसऱ्या झटक्यात आत्याला बघा नेलं. अक्षरशः घरातला एक माणूस गेलाय. इतकी बेकार कंडिशन झाली आमच्या सगळ्यांची लई. ती हाक मारलेली, ती बोलवलेलं, ती दवाखान्यात घेऊन गेलेलं सारखं गाडीत, तसंच ध्यानात येत. आई आई म्हणलं की अंतकरण भरून येतं. लिकीला तर आई लागती व, लिकीला आई लागती. नुसतं लिकीला आय म्हणलं तर आईचं काळीज सुपा एवढं होतं मोठं लाट. आई पाहिजे, आईसारखी माया कुठं नाही. आईनं नुसतं डोक्यावरनं हात फिरवलं तर सगळं सुख भेटतं. अशा आईच्या मायेत तिच्या हातात एवढी ताकद आहे. सगळी एवढी एवढी तोंड केली, एकदम धक्का बसल्यागत झालं. एकदम फोन आला संपलंय म्हणल्यावर आम्हालाच कळेना काय करावं काय नाही ते. बघा बघत बघत 10 दिवस होऊन गेलं. दिवस थांबतोय, जातंय ती 2 घासाला मुकतंय. आपण काय खाणारच आहे. जगण्यासाठी आपल्याला 2 घास खावावंच लागणार आहे. तर पण माणूस आहे तोपर्यंत माणसाला किंमत कळत नाही, पण ज्या दिवशी ती माणूस जातं त्यावेळेस त्याची किंमत कळते. ती आपल्यासाठी काय होतं काय नाही.
अक्षरशः ज्या वेळेस त्या आमची वहिनी रडायला लागली, पोटात असं कालवायचं, पण किती जर रडलं आणि काय जर केलं तर शेवटी माणूस येणार नाही. मग आम्ही वहिनीला सावरायचो. तरी आम्हाला कळल्यानंतर ना आमच्याजवळ आमची वहिनी म्हणजे ननंद आमची होती, आम्ही सांगितलं नाही असं असं झालंय ही म्हणून शिना. ज्यावेळेस वहिनीला कळालं त्यावेळेस वहिनीचं काळीज असं नुसतंही झालं. त्यांना कळेना आता काय करावं, वरडू का काय करू, काहीच कळेना त्यांना. पण त्यातनं आम्ही त्यांना असं सावरलं, बघा म्हणलं डोळ्यानं तुम्ही. तर मित्रांनो, आमच्या आत्या सोडून जाऊन आज 10वा दिवस आहे, त्यामुळे मी काय व्हिडिओ टाकला नाही. तर.